माइंड हे शकुनी मामा होते. आणि बऱ्याच वेळा दिसणारे लोक वेगळे असतात, घडवणारे पडद्याच्या आड असतात, हे आपल्याला कळत नाही. हे का केलं मास्टर माइंड या शकुनी मामानी? कारण भीष्माचार्य हे जेव्हा धृतराष्ट्राला मुलगी मागण्यासाठी, आज ज्या देशाला आपण अफगाणिस्तान म्हणतो त्या देशाचं नाव होतं गांधार. आणि तिथं मग हे मुलगी पाहण्यासाठी गेले ह्या गांधारीला, धृतराष्ट्राला. पण गांधारीच्या वडिलांनी सांगितलं भीष्माचार्यांना की देऊन टाकू मुलगी. पण शकुनीच्या डोक्यात होतं द्यायची नाही, कारण धृतराष्ट्र भीत आंधळा होता. आताचा कुठलाही भाऊ आपली बहीण आंधळ्या माणसाला द्यायची इच्छा करतो का? मग त्या भावाला कसं काय वाटलं असेल की आपल्या बहिणीचं वाटुळं करावं? नाही. पण वडिलांनी ऐकलं नाही आणि पूर्ण राग डोक्यात होता कोणाच्या? शकून.